हजारमाचीकरांचं ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य दिव्य मैदान. सकाळपासून जवळजवळ या ठिकाणी दोनशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातले या ठिकाणी आठ बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. फायनलचा निकाल ऐकायचा आहे. आजच्या या मैदानातील ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर नवली गाडी बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा आठवा नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. तास क्रमांक सात वरती बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड आबा यादव गराडे यांचा विठ्ठल पाहिला आणि त्याच्या जोडीला स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे कराड प्रदीप अण्णा सुर्वे कराड यांचा गजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली विठ्ठल आणि गजाची गाडी. सुंदर गाडी आणली प्रमोद ड्रायव्हरने. ती आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असं ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन वरून हल्ली गाडी नाईक प्रसन्न तळबीड पेरले या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती नाईक बापरसना तळबेडकरांचा सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला पेरलेकरांचा शंकर पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि शंकरची गाडी. सुंदर गाडी आणली आबाडावर आबाची वाडी करणे ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं आज भव्य दिव्य मैदान ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ वरून हल्ली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खशाबादाजी शिंदे सैदापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती सिद्धनाथ प्रसन्न खशाबादाजी शिंदे सैदापूर धनाजी शिंदे दत्ताताई सैदापूर यांचा घरचा असाच पाहिला वजीर आणि भारत. सुंदर अशी वजीर आणि भारतची गाडी आणली विशाल ड्रायव्हर येवलेवाडी करणे ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं हजारमाचीकरांचं हे मैदान आणि आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा नल्ली गाडी समद फयाज पटेल वाघेरी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली समज फयाज पटेल वाघेरकर आणि या ठिकाणी दादा डांगे वाघेरकरांचा चिमण्या पाहिला ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक नल्ली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवम तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती बडे बाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांची छोटी शिट्टी पाहिली आणि त्यांच्या जोडीला धनाजी पवार वाघाव, दादू डांगे वाघेरीकर यांचा राणा धप्पा आला. सुंदर गाडी पाहिली शिट्टी आणि राणाची गाडी. सुंदर गाडी आणि अक्कू ड्रायव्हर अपसिंगकराने ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच नोंदली गाडी श्री खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरती श्री खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे हॉटेल जिवाळा गो गोवारे यांचा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला अरविंद शेडवाडकर पुणे, लक्षा बावल्या ग्रुप साखरवाडी यांचा शंकर पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि शंकरची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकराने ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे हजारमाचीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन झालेली गाडी पहलवान संपत पिसाळ करवडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती पहलवान संपत पिसाळ करवडे, बाबू पहलवान करवडे यांचा राजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वेदांत मेडिकल चरेगाव चरेगावकरांचा आदत किंग बावऱ्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा आणि बावऱ्याची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे हजारमाचीकरांचं मैदान. आजच्या मैदानातील रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये मानाचा छकडा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक चार नोंदली गाडी वार सिद्धनाथ प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न दुधानवाडी करवडी चिंचणी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती वाड सिद्धनाथ प्रसन्न दुधनवाडी दुधनवाडीकरांचा आदत किंग संभाजीराजे पाहिला आणि त्यांच्या जोडीला करवडीकर चिचणीकर यांचा या ठिकाणी संभा पाहिला. सुंदर गाडी पाहिली संभा आणि संभाजीराजेची गाडी. सुंदर गाडी आणि दिनेश ड्रायव्हर रिसवडकरांनी ती आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षक वर्गांचं, समस्त छतांचं या ठिकाणी पुन्हा एकदा हजारमाची ग्रामस्थ यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी सुंदर असं सकाळपासून सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे.